सर्वांना माझा नमस्कार. तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघू शकता की स्कॉलरशिपसाठी अर्ज करत असताना सर्वांना आता हा एक महत्त्वाची अडचण येते, ते तुमच्यासमोर दिसतंय. Scheme can not be claimed, you can apply apply two claims within a same year, you can not apply असं इथं ते लिहून आलेलं आहे. तर याच्या मागचा प्रमुख कारण काय आहे आणि नेमकं कशामुळे असं दाखवते आपण हे बघूया. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल की याचं प्रमुख कारण काय आहे आणि तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे ज्याच्यामुळे तुम्ही स्कॉलरशिपला अप्लाय करू शकता. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि यानंतर देखील आपण एक असाच एक व्हिडिओ बनवणार आहे ज्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण की चॅनलला सबस्क्राईब करण्याचे कोणतेही पैसे लागत नाही, कारण की जेवढे लोक आपला व्हिडिओ बघतात त्यातले फक्त काही लोकच सबस्क्राईब करतात, तर तेवढे एक मदत होईल. तर आपण पूर्ण व्हिडिओ बघूया. नमस्कार सर्वांना, तुम्ही बघू शकता सविस्तर माहिती. येणाऱ्या अडचणी. यावर्षी बांधकाम कामगार स्कॉलरशिप क्लेमसाठी अर्ज करताना काही अडचणी कामगारांना येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्या पूर्ण अडचणी बघणार आहोत आणि त्यामागची प्रमुख कारणं काय आहे हे देखील बघणार आहोत. तर यापुढे काय तुमच्या प्रोफाईलमध्ये काही चूक झाली आहे. तुम्ही बघू शकता बांधकाम कामगार स्कॉलरशिप सर्वांना जे कॉमन अडचणी येत आहेत, सामान्य अडचणी ते आपण बघणार आहेत की यावर्षी स्कॉलरशिपसाठी अर्ज करताना म्हणजे ज्यांनी पाचवी, सहावी, सातवी, आठवी, दहावी, अकरावी, बारावी किंवा डिग्रीसाठी कोणत्याही डिग्रीसाठी अर्ज करताना तुम्हाला काही काही वेळेस हे मी तुम्हाला जे सुरुवातीला दाखवलं तशा प्रकारची अडचण येत आहे. त्यामागची प्रमुख कारणं काय आहेत आणि काय चूक आहे ते हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. स्कॉलरशिपसाठी लागणारे कागदपत्र वगैरे गोष्टी. ते हे जे कारण मेन असू शकतं ते म्हणजे की यंदा स्कॉलरशिप क्लेमसाठी अप्लाय करताना प्रमुख अडचणी ज्या येत आहेत त्यातमध्ये तुम्हाला रिन्युअल असणं खूप गरजेचं आहे. जर रिन्युअल नसेल तर मग बऱ्यापैकी ते आपल्याला म्हणजे रिन्युअल नसेल तर तुम्ही क्लेमसाठी अप्लाय करू शकत नाही. तर क्लेमसाठी अप्लाय करायच्या अगोदर तुमच्याकडे कोणते कोणते कागदपत्र असणं गरजेचं आहे आपण बघणार आहे. तुम्हाला मुलाचं बोनाफाईड बोनाफाईड प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे चालू वर्षाचं. त्याच्यानंतर त्याचं आधार कार्ड, त्याच्यानंतर I D card, I D card optional आहे, जर असेल तर ठीक, नसेल तर काही हरकत नाही. रेशन कार्ड आणि चालू बँक पासबुक जर तुम्ही पहिल्यांदा अर्ज करत असाल तर या सर्व गोष्टी असणं तुमच्याकडे खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघणार आहे की अर्ज करताना रिन्युअल असणं बंधनकारक आहे, हे तर महत्त्वाची बातमी आहे. त्याशिवाय अर्ज देखील तुम्ही करू शकत नाही आणि अर्ज देखील मंजूर होणार नाही. त्यामागचं प्रमुख कारण म्हणजे आता आपण बघणार आहे की मेन कारण काय आहे. तर जर तुम्ही एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही यावर्षीसाठी अप्लाय करू शकत नाही, कारण एक नवीन नियम आला आहे. यावर्षी स्कॉलरशिपसाठी एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरच फॉर्म भरावा लागेल, कारण की तुम्ही एका वर्षात एकच एकदाच अप्लाय करू शकता. मुख्य बदल आणि हा नवीन नियम आलेला आहे.
एक प्रमुख कारण, बाकी कोणतेही कारण नाही. त्यामुळे तुम्हाला स्कॉलरशिपसाठी अप्लाय करताना त्रास होत आहे. तर तुम्ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वाट बघावी किंवा जर त्या अगोदर नवीन नियम आला तर तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आहे सध्या अर्ज करण्यासाठी. धन्यवाद.